तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या पुणे म्हाडाच्या पुणे मंडळाचे असो किंवा नाशिक मंडळ असो, छत्रपती संभाजीनगर असो किंवा कोकण मंडळ असो किंवा मुंबई मंडळ असो किंवा नागपूर मंडळ असो, अशा वेगवेगळ्या ठिकाणी म्हाडाच्या लॉटरी जाहीर झालेल्या आहेत. अर्थातच त्याची ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. अनेकांच्या घरांचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. पण तिथेच अतिशय महत्त्वाचा एक दुसरा प्रश्न विचारला जातो आहे, तो म्हणजे जे काही सिडकोची नवीन घरे बांधली जात आहेत, ज्या ज्या ठिकाणी नवीन घरांचं काम सुरू आहे त्यातले बहुतांश घरे तयारसुद्धा आहेत, पण या घरांची लॉटरी कधी काढली जाणार आहे असा एकच प्रश्न वारंवार विचारला जातोय. आणि सातत्याने पण त्याच्या संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात, जे काही माहिती आपल्याला मिळते ती माहिती घेण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो. आज मित्रांनो आपण नेमका या सिडकोच्या नवीन लॉटरीची जाहिरात कधी येऊ शकते, नेमकं या लॉटरीची जाहिरात येत येत असताना का थांबवली गेली किंवा काय नेमकं कारणे आहेत की ही लॉटरी अद्यापही जाहीर करण्यात आलेली नाही आहे, या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, सिडकोची जी काही अपकमिंग नवीन घरांची लॉटरी, आता पूर्वीची जी होती ती सिडको महागृहनिर्माण योजना मास हाऊसिंग प्रकल्प जो होता त्याच्या अंतर्गत बरीच घरे जवळजवळ 14-15 हजार घरे मागेच काढलेली आहेत. याही वर्षी कुठेतरी 3322 घरांची लॉटरीचे अर्ज भरलेले आहेत, त्याची निकाल अजून बाकी आहे, त्याचे अनेक जण वाट बघतात. जे 5 नोड्स आहेत मित्रांनो, पूर्वीची लॉटरी 5 नोड्समध्ये होती, घनसोली, कळंबोली, खारघर, तळोजा आणि द्रोणागिरी. पण आता जी काही नवीन लॉटरी येते, नवीन लॉटरी खूप प्राईम लोकेशनला आहे. अर्थातच रेल्वे स्टेशनच्या कोटफोर्ट एरियामध्ये ही घरे बनवली जात आहेत आणि त्याचं बांधकाम जे आहे ते Vashi truck terminal, Juinagar railway station, Kharghar railway station, Khandeshwar railway station, Mansarovar, Kharghar bus terminal, Kalamboli, Panvel, Taloja अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे बांधली जात आहेत. आणि म्हणून आता या घरांची लॉटरी कधी येते असा प्रश्न विचारला जातो, कारण या घरांचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की ही सगळी घरे वेगवेगळ्या नामांकित बिल्डरांकडून बनवली जात आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं L&T आहेत, कॅपॅसाईट आहेत, शापूरजी पालनजी आहेत, अशा वेगवेगळ्या बिल्डराकडून ही घरे बनवली जात आहेत आणि म्हणून कुठेतरी ह्या घरांना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि ही सगळी घरे ही रेल्वे स्टेशनपासून जवळ आहेत आणि चांगल्या लोकेशनला असल्यामुळं अनेकांना वाटतं की आपल्याला या ठिकाणी घर मिळायला पाहिजे किंवा काहीही करून सिडकोच्या लॉटरीमध्ये घर मिळवायचं असा अनेकांनी निर्धार केल्याचं कमेंट्सवरून दिसून येत आहे. पण मित्रांनो, ही जी काय घरे तयार होत आहेत ह्याची लॉटरी गेल्या अनेक वर्षापासून येणार आहे, येणार आहे, येणार आहे एवढंच आपण ऐकतोय, त्याच्या पुढे गाडी जात नाही. कारणंसुद्धा आम्ही अनेकदा अनेकदा याच्यावर व्हिडिओ बनवला मित्रांनो, आम्ही कारण मीमांसासुद्धा केलेली आहे. कारण पहिली जी काही डेडलाईन अगोदरची दिली होती मागच्या वर्षी, ती अर्थातच 2023 गुढीपाडव्याला याची लॉटरी जाहीर केली जाणार होती, परंतु काही कारणास्तव ती लॉटरी पुढे गेली आणि पुन्हा कुठेतरी 15 ऑगस्टच्या शुभमुहूर्तावरती, अर्थातच स्वातंत्र्य दिनाच्या शुभमुहूर्तावरती लॉटरी काढण्याची तयारी सगळी झाली होती, त्याची माहिती पुस्तिकासुद्धा तयार झाली होती, सगळी तयारी असताना पुन्हा अचानक ही लॉटरी रद्द करण्यात आली आणि पुन्हा हीच लॉटरी दिवाळीला काढली जाईल असं बोललं गेलं. पण त्याही 2023च्या दिवाळीमध्ये सुद्धा ही लॉटरी जाहीर झाली नाही आणि पुन्हा नव्याने असं वाटलं की नवीन वर्षी तरी निदान 2024च्या गुढीपाडव्याला याची लॉटरी काढली जाईल असं पुन्हा सांगितलं गेलं. पण आचारसंहिता लागली आणि निवडणुका लागल्यामुळं, लोकसभेच्या निवडणुका लागल्यामुळं तीही कुठेतरी रद्द करण्यात आली. पण याच्या मागचे जेन्युइन जे कारण आहेत मित्रांनो, जे प्रशासकीय कारण आहेत ती मात्र थोडी वेगळी आहेत. याच्यामध्ये सगळ्यात पहिलं कारण मित्रांनो, जे काही अपकमिंग घरांची लॉटरी येणार त्याच्यामध्ये 8,000 घरांची लॉटरी सिडकोकडून काढण्यात येणार होती, परंतु एकंदरीत संपूर्ण ठिकाणी टोटल 67,000 घरांचं काम सध्या सुरू आहे. त्याच्यापैकी जवळजवळ 25 त्याच्यापैकी बरीच घरे तयार झालेली आहेत आणि 25,000 घरांचं काम हे प्रगतीपथावर असल्याची माहिती उघडकीस आलेली आहे. आता जे काही 67,000 घरे आहेत मित्रांनो, त्यासाठी एका खाजगी संस्थेची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अर्थात तुम्हाला त्याच्यावर आपण बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत. जी काही खाजगी संस्थेची नियुक्ती केली गेली मित्रांनो, त्या नियुक्तीवरून सध्या सिडकोमध्ये वादंग सुरू आहे. सध्या त्याच्यावरती मतभेद सुरू आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी या लॉटरीला ब्रेक लागलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पहिलं कारण असं आहे की जी काही कंपनीची ज्या काही कंपनीला कंत्राट देण्यात आलेलं आहे ते कंत्राट नियमानुसार नसल्याची बाब उघडकीस आलेली आहे. त्याच्या संदर्भात अनेक RTI कार्यकर्त्यांनी त्याच्या संदर्भात माहिती घेतलेली आहे आणि ती माहिती त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. पहिलं असं की जी काही कंपनीची नियुक्ती करण्यात आलेली आहे, जवळजवळ 67,000 घरांची जाहिरात करणे, त्यांचं मार्केटिंग करण्यापासून त्यांचं वितरण करण्यापासून सगळी जबाबदारी त्या cidco त्या कंपनीकडे दिली जाणार आहे. आणि इथे त्या कंपनीला जवळजवळ 67,000 घरांसाठी 700 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट म्हणजे 699 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट हे दिलं गेलं आहे. तशी त्याला मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. आणि म्हणून एवढी मोठी रक्कम एका कंपनीला फक्त घरांच्या विक्रीसाठी दिली जाते याच्यावरून सुद्धा एक वादंग निर्माण झालेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाची बाब मित्रांनो की एकाही घराची विक्री न करता या कंपनीला जवळजवळ 128 कोटी रुपये दिली गेले आहेत आणि म्हणून कुठेतरी हा वाद निर्माण झाल्याचं सांगितलेलं आहे. कारण कंपनीने आतापर्यंत एकाही घराची जाहिरात प्रसिद्ध केलेली नाही, एकाही घर विकलेलं नाही, तरीसुद्धा त्यांना 128 कोटी रुपये दिले गेले. त्यासाठी 150 कोटी रुपयाचं बजेट मंजूर केलं गेलं, पण त्यातले 128 कोटी रुपये हे कंपनीला देण्यात आलेले आहेत. परंतु अद्यापही त्या घरांची विक्री किंवा त्या घरांची जाहिरात आलेली नाही किंवा कंपनीकडून प्रसिद्ध झालेली नाही. कारण हा जो काही वाद आहे, जे काही कंत्राट आहे, त्याचा वाद आता कोर्टामध्ये गेला होता आणि कोर्टामध्ये सुद्धा त्याचं जे काही सुनावणी आहे ती सुरू होती. आता मित्रांनो हे सगळं प्रकरण घडलेलं आहे मागच्या वर्षी, म्हणजे वर्षभरापूर्वीचे साधारण संपूर्ण प्रकरण आहे. या ठिकाणी मित्रांनो पुन्हा अपडेट आलेला आहे नवीन की जे काही प्रकरण घडलेलं आहे त्याच्यावरती राज्य शासनाने मागच्याच म्हणजे नोव्हेंबरमध्येच संपूर्ण स्पष्टीकरण सिडकोकडून मागवलेलं होतं आणि त्याच्यानंतर 2 महिन्यामध्ये सिडकोने ते स्पष्टीकरण राज्य शासनाकडे सादर केलं होतं. पण ते स्पष्टीकरण चुकीचं असल्याची बाब पुन्हा नव्याने उघडकीस आलेली आहे. जी काही माहिती सिडकोने दिली होती पुन्हा त्याच्यावरती पुन्हा आक्षेप घेण्यात आलेला आहे. कारण जे काही कंत्राटदारांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे ते त्यांच्या कामापूर्वीच ते पैसे का रिलीज केले गेले? तर याचाच की अर्थ असा की मंत्रालय लेवलवरती हे सगळं प्रकरण मॅनेज करण्यात आलेलं असल्याचा आरोप आमदार अजय चौधरी यांनी केलेला आहे. आणि त्यांनी हा प्रश्न पंचतारांकित जाहीर सूचनेमध्ये मांडलेला आहे, लक्षवेधीमध्ये मांडलेला आहे आणि म्हणून आता कुठेतरी याच्यावरती लवकरात लवकर तोडगा निघेल अशी एक अपेक्षा व्यक्त केली जाते. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की याच्यातली 50% घरे ही विक्रीसाठी तयार आहेत, अर्थातच रेडी टू मूव्ह आहेत. आपण अनेक ठिकाणी व्हिजिट करतो, अनेक ठिकाणची माहिती पाहतो आणि अनेक ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो की काम कुठपर्यंत झालेलं आहे. आणि 50% घरे तयार असल्यामुळे ही सगळी घरे तयार असूनसुद्धा लॉटरी का काढली जात नाहीत याच्यावरून जनतेमध्ये असंतोष असल्याचं दिसून येत आहे. आपल्याला माहित आहे मित्रांनो की सिडकोची लॉटरी जी काही आहे अपकमिंग लॉटरी खूप मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते, पण याच्या किमती काय असतील या संदर्भात अजूनही माहिती गुलदस्त्यात ठेवलेली आहे. म्हणून आगामी जी काही लॉटरी आहे दोन टप्प्यामध्ये काढली जाणार असल्याची माहिती मिळालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये Kharghar railway station, Kharghar bus terminal, Mansarovar railway station, Khandeshwar railway station, Panvel, Kalamboli truck terminal आणि तळोजा नावडे नोडमध्ये ही लॉटरी काढली जाणार असल्याची माहिती मिळालेली आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जी काही वाशी ट्रक टर्मिनल किंवा जे काही जुईनगर रेल्वे स्टेशन आहे ती लॉटरी काढली जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही कंत्राट दिलं आहे कंपनीला त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या घटकांकडून सिडकोकडे तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या किंवा त्याच्यामुळेच हे प्रकरण उघडकीस आलं आणि हे प्रकरण उघडकीस आलेलं नसतं. म्हणून कुठेतरी जी काही लॉटरी आहे त्याला डिले होत. आता नेमकं ही जी काही लक्षवेधी मांडली मित्रांनो त्याच्यामध्ये आता या संपूर्ण प्रकरणाची माहिती देण्याचे आदेश दिलेले आहे किंवा जी संपूर्ण प्रकरणाची प्रॉपरली चौकशी करून माहिती सादर करण्याचे आदेश कुठे दिलेले आहेत. आता नेमकं सिडकोकडून काय पुन्हा स्पष्टीकरण दिलं जातं, काय काय या कंपनी संदर्भात माहिती दिली जाते हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या संस्थेला कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं ती संस्था अपात्र असल्यामुळं या संस्थेला कंत्राट का दिलं गेलं याची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि म्हणून आता कुठेतरी हे सगळे प्रकरण कंप्लीट होईपर्यंत, हे सगळी जे काही कारवाई ती संपेपर्यंत याची लॉटरी येईल किंवा नाही हाच प्रश्न आहे. कारण आता हे जे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे नेमकं पुढील प्रोसेस तीच कंपनी करणार आहे का इतर कंपनी करणार आहेत हाही खूप मोठा प्रश्न आहे. नेमकं जी काही तयार घरे आहेत किंवा जी काही रेडी टू मूव्ह घरे आहेत त्यांची किमती नेमकं काय असतील हाही खूप प्रश्न मोठा आहे. आणि नेमकं ही घरे कुठल्या पद्धतीने विकली जातील, सिडकोने सांगितलं की सिलेक्ट my cidco home याच अंतर्गत ही घरे विक्री केली जाणार आहे. तुम्हाला साईटवर जायचं आहे, घरं बघायचे आहेत, चॉईस करायचं आहे, नंतर तुम्हाला ते घर घ्यायचं किंवा ऑनलाईन बुक करायचं आहे. जसं आपण बस किंवा ट्रेनचं बुकिंग करतो किंवा बसचं आपण बुकिंग करतो स्पेशली, त्यात आपण सीट नंबर असतो तो सीट आपण बुक करतो, त्याच पद्धतीने ही घरे बुक करायची आहेत. पण नेमकं ह्यासाठी जे काही सॉफ्टवेअर आहे, जी काही माहिती आहे, जे काही मनुष्यबळ आहे ते कंपनीतर्फे पुरवलं जाणार असल्याची माहिती मिळालेली आहे.
इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, की याच कंत्राटाला सिडकोच्या कर्मचाऱ्यांच्या संघटनेनं मात्र विरोध केलेला आहे. ज्या अर्थी सिडकोकडे स्टाफ आहे, सिडकोकडे पणन विभाग आहे, सिडकोकडे मार्केटिंग विभाग आहे, तरीसुद्धा या घरांच्या विक्रीचं जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे ते खाजगी कंपनीला का दिले जात आहे, याच्यावरून सुद्धा खूप मोठा विरोध या cidco संघटनेच्या कर्मचाऱ्याच्या संघटनेने केलेला आहे. आणि म्हणून आता कुठेतरी ही जी काही घरांची योजना आहे, जे काही कंत्राट दिलेलं आहे, त्याच्यावरून मात्र खूप मोठा वाद येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये निर्माण होणार आहे आणि किंवा याच्यावरून खूप मोठं वादंग हे पावसाळी अधिवेशनात निर्माण होणार आहे, यात मात्र शंकाच नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.